हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 8वा, अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. तिसरा श्लोक आपण वाचत आहोत आणि श्रील बलदेव विद्याभूषण यांनी या श्लोकावर लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती थोडीशी आता वाचायची राहिली आहे, तर ती आधी वाचूया आणि मग तात्पर्य वाचायला सुरू करूया. पण त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तर छांदोग्य उपनिषदामध्ये 5 आहुती आणि 5 अग्नी सांगितल्या आहेत. तर आपण चित्र बघूया आणि समजून घेऊया.
तर श्रद्धा आहे, तर श्रद्धेने हा जीव आहे तो स्वर्ग लोकरूपी अग्नीमध्ये आहुती घालतो श्रद्धेची. मग जीवाने स्वर्गलोकात स्वर्गीय शरीर प्राप्त केलं आहे, तिकडे तो इंद्रिय उपभोग घेतो, त्याचं पुण्य संपलं आहे. आता तो जो स्वर्गीय देह प्राप्त झालेला हा जो जीव आहे, म्हणजेच त्याला म्हटलं जातं सोमराजा. हा, तर त्या स्वर्गीय देहाची सोमराजाची आहुती आहे ती पर्जन्य नावाच्या वर्षा देवतेला दिली जाते, मेघांना, ढगांना दिली जाते. तर हा ढग आहे तो काय आहे? अग्नी आहे आणि जीवाचं स्वर्गीय शरीर ही आहुती आहे. नंतर काय होतं? वर्षा आहे. तर हा जीव आहे तो वर्षा म्हणजे पर्जन्याच्या पावसाच्या रूपात पृथ्वीवर पडतो. म्हणजेच काय होतं? वर्षा ही आहे ती आहुती बनते आणि पृथ्वी आहे ती अग्नी आहे. तर वर्षा ही आहुती पृथ्वीरूपी अग्नीत दिली जाते. अशा प्रकारे तो जीव आहे तो स्वर्गातून पृथ्वीवरील मातीमध्ये येतो. तेथे तो धान्याचं रूप धारण करतो आणि आता तो अन्नाच्या रूपात आहे आणि पुरुष आहे तो हे अन्न खातो. म्हणजेच तो जीव अन्नाच्या रूपात पुरुषाच्या शरीरात जातो. म्हणजेच अन्न रूपातील जीवाची आहुती पुरुष रूपी अग्नीमध्ये दिली जाते. तर पुरुष ते अन्न खातो, त्याचं वीर्य बनतं आणि नंतर मग आता जीव आहे तो वीर्य रूपात आहे. या वीर्याची आहुती स्त्री रूपी अग्नीत दिली जाते आणि त्यामुळे स्त्रीला गर्भधारणा होते आणि मग जीवाला पृथ्वीवर मनुष्य देह प्राप्त होतो. तर अशा प्रकारे हा जीवाचा प्रवास आहे, स्वर्गलोकात जातो आणि पृथ्वीवर येतो.
तर थोडक्यात 2-3 ओळीमध्ये आपण हे जाणू शकतो की स्वर्गात गेलेला जीव पावसाच्या माध्यमातून पृथ्वीवर येतो, जमिनीत रुजतो, बीज म्हणून त्याचं धान्य बनतं, ते धान्य पुरुष खातो, अन्नाचं वीर्य बनतं, पती पत्नीला ते वीर्य अर्पण करतो, पत्नी गर्भवती होते आणि जीवाला पुन्हा पृथ्वीवर मनुष्य शरीर प्राप्त होतो. तर श्रील बलदेव विद्याभूषण पुढे समजवतात की जीव जो आहे तो कर्म करतो आणि कर्मानुसार फळ पण प्राप्त करतो, नवीन शरीर प्राप्त करतो. तर वेदांत सूत्रामध्ये सांगितलं आहे की जीव नवीन शरीर प्राप्त करतो तेव्हा आपल्या सूक्ष्म शरीर स्वतःबरोबर घेऊन जातो. पूर्वकर्मानुसार जीव आहे तो नवीन जीवनात वागतो, कारण मनात त्याच्या पूर्वकर्मांचे संस्कार असतात आणि त्या संस्कारानुसार जीव आहे तो नवीन देहात वागणूक करतो. तर आता आपली श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचून पूर्ण झाली आहे. आता तात्पर्य वाचूया आपण. <clears throat> हरे कृष्ण. <clears throat> तात्पर्य, ब्रह्म हे अक्षर आणि नित्य आहे आणि त्याचे स्वरूप कधीच बदलत नाही, परंतु ब्रह्माहून परब्रह्म श्रेष्ठ आहे. तर पहिलेच शब्द आहेत श्लोकाचे अक्षर ब्रह्म परमम. अक्षर म्हणजे अविनाशी, ब्रह्म म्हणजे जीवात्मा आणि परमम म्हणजे दिव्य, आध्यात्मिक, भौतिक प्रकृतीच्या पलीकडलं. तर असा हा जो जीव आहे त्याचं स्वरूप काय आहे? जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्यदास. तर हे जीवाचं स्वरूप कधीच बदलत नाही. जीवाला ब्रह्म म्हटलं जातं आणि भगवंत आहेत ते त्यांना म्हटलं जातं परब्रह्म. तर असे हे जे परब्रह्म आहेत ते ब्रह्माहून, आत्म्याहून श्रेष्ठ आहेत. म्हणून श्रील प्रभुपाद म्हणतात की जीवाला ब्रह्म म्हणून संबोधले जाते आणि भगवंतांना परब्रह्म म्हणून संबोधिले जाते. प्राकृत जगतातील जीवांची अवस्था ही त्यांच्या मूळ स्वरूप अवस्थेहून भिन्न असते. तर प्राकृत जगतातील म्हणजेच काय, प्राकृत म्हणजे भौतिक. तर भौतिक जगतामध्ये हा जीव आहे तो भौतिक शरीरात असतो. म्हणून म्हटलंय प्राकृत जगातील जीवाची अवस्था आहे ती कशी आहे?
मूळ अवस्थेहून, स्वरूप अवस्थेहून भिन्न आहे. तर मूळ स्वरूप अवस्था जीवाची कशी आहे? सच्चित आनंदमय आहे. सत म्हणजे जीव आहे तो आध्यात्मिक आहे, शाश्वत आहे. सत चित म्हणजे ज्ञानमय आहे आणि आनंदमय आहे. तर असा जीव आहे तो पूर्णपणे आध्यात्मिक आहे, भगवंतांचा अंश आहे. तर हे त्याचं मूळ स्वरूप आहे. मात्र या भौतिक जगतात जीव जे धारण करतो ते भौतिक शरीर कसं असतं? असत असतं, कायम न राहणार आहे, अचित आहे, अज्ञानी आहे आणि निरानंद आहे. सतत काही ना काही त्रास देणारं हे शरीर आहे. पुढे वाचते, भौतिक भावनेत प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याचा प्रयत्न करणे हा त्याचा स्वभाव असतो. तर हा जो जीव आहे तो काय करतो आहे? भौतिक भावनेत राहतो आहे. जे खरं तर जीव कोण आहे? जीव हा कृष्णाचा, भगवान श्रीकृष्णांचा नित्य दास आहे. जीवेर स्वरूप आहे कृष्णेर नित्य दास. तर असा हा जो जीव आहे तो मात्र इच्छा करतो की हे भगवंता, मला तुमच्यापासून वेगळं होऊन स्वामी बनायचं आहे, मला इंद्रिय उपभोग घ्यायचा आहे. आणि त्यामुळे अशा जीवांना भगवंत भौतिक जगतात पाठवतात. या भौतिक जगतात हा जीव येतो तेव्हा भौतिक शरीर धारण करतो आणि विसरून जातो मायेच्या काय म्हणतात, मायेच्या आवरणामुळे की तो एक भगवंतांचा दास आहे, तो स्वतःला स्वामी मानायला लागतो. भौतिक शरीर जे प्राप्त झालं आहे ते शरीर म्हणजेच मी आहे असं तो मानायला लागतो. म्हणून इथे लिहिलंय भौतिक भावनेत म्हणजे शरीरालाच स्वतः समजणं, देहात्म बुद्धी असणं, या भावनेत हा जीव आहे तो प्रकृतीवर, भौतिक प्रकृती आहे त्याच्यावर प्रभुत्व गाजवण्याचा प्रयत्न करतो. तर ही काय आहे? त्याची भोगी वृत्ती आहे. तर हा त्याचा स्वभाव आहे. तर या जीवनामध्ये तो वेगवेगळ्या आपले कर्मानुसार त्यातला जे अनुभव गाठीशी येतात त्यांचा संस्कार त्याच्या मनावर होतो आणि त्या संस्कारानुसार त्याचा स्वभाव बनत जातो आणि तो या भौतिक प्रकृतीवर प्रभुत्व गाजवण्याचा प्रयत्न करतो. पुढे लिहिलं आहे, तथापि परंतु आध्यात्मिक किंवा कृष्ण भावनेत भगवंतांची सेवा करणे हेच त्याचे स्वरूप आहे. तर इथे काय म्हटलंय, हा जीव कोण आहे? खरं तर आध्यात्मिक आहे. कृष्ण भावनेमध्ये भगवंतांची सेवा करणं हीच त्याची स्वरूप स्थिती आहे. जीवेर स्वरूप है कृष्णेर नित्य दास. तर असा हा जो जीव आहे तो काय करतो आहे, इथे लिहिलंय, जीव जेव्हा प्राकृत अवस्थेत असतो, या भौतिक शरीरात असतो, तेव्हा भौतिक जगतात त्याला विविध शरीरे धारण करावी लागतात. तर वेगवेगळ्या प्रकारची तो शरीर धारण करत असतो. यालाच कर्म किंवा भौतिक चेतनेच्या प्रभावामुळे झालेला बहुविध सृष्टीचा व्यापार असे म्हणतात. तर एक तर आपल्याला कळलेलं आहे की कर्म आणि इच्छा या पूर्वजन्मीच्या असतात आणि त्यानुसार जीवाला पुढच्या जन्मात नवीन वेगळं शरीर प्राप्त होतं. तर असा हा जो जीव आहे या भौतिक जगतात प्राकृत अवस्थेत आहे, तेव्हा त्याला वेगवेगळी शरीर धारण करायला लागतात. <coughs> तर हा काय आहे म्हटलं आहे की भौतिक चेतनेच्या प्रभावामुळे झालेला बहुविध सृष्टीचा व्यापार आहे. म्हणजे ही जी सृष्टी आहे, भौतिक सृष्टी बहुविध, इथे तो वेगवेगळ्या प्रकारचे देह धारण करतो. तर हा व्यापार आहे, देवाणघेवाण आहे. काही कर्म करतो, काही इच्छा करतो, त्यानुसार त्याला भौतिक प्रकृती आहे ते नवीन शरीर देते. तो पहिलं शरीर सोडतो जीव आणि नवीन देह धारण करतो. तर हे काय आहे, त्याचं चालत राहतं.
आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे, इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.